आणि संताप झाला. इथे महाराष्ट्र संताप महाराष्ट्रात उसळला. त्यांच्यामुळे जर आपण माफी मागितली नाही तर भविष्यात महाराष्ट्रातल्या संतापाला तोंड द्यावे लागेल. त्यांच्यामुळे काल त्यांनी राजकीय माफी मागितली. प्रधानमंत्री यांची माफी राजकीय माफी आहे. उद्याच्या निवडणुका विधानसभेच्या डोळ्यासमोर ठेवून माफी मागितलेली बरी. याच्यामध्ये फार मोठी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी प्रेम, महाराष्ट्राच्या विषयी प्रेम, आत्मीयता हे असण्याचं कारण नाही. माफी मागून जर प्रश्न सुटत असेल तर माफी मागून टाका असा सल्ला त्यांना या राज्यातल्या लोकांनी दिला. प्रधानमंत्री यांनी सांगितलेली माफी ही पूर्णपणे राजकीय स्वरूपाची आहे. त्यातून या संकटातून सुटका करण्यासाठी, पण त्या माफीमुळे प्रश्न सुटत नाही. ज्या सरकारचा घोर अपमान छत्रपती शिवाजी महाराजांचा या महाराष्ट्रात झाला, या सरकारकडून झाला आहे. मोदींनी निर्माण केलेलं हे सरकार आणि संकष्ट आहे. मोदींनी त्यांच्या काम केलं महाराष्ट्रात, महाराष्ट्राचे काम करेल. मोदींनी जरी माफी मागितली असेल तरी उद्यापासून या राज्यभरात सरकारला जोडे मारण्याच्या आंदोलनाचा कार्यक्रम आहे. प्रधानमंत्री यांनी जर खरोखर अशा घटनांचं गांभीर्य असेल, दुःख असेल तर 5 वर्षापूर्वी पुलवामा आमच्या 40 जवानांची हत्या झाली तेव्हाही त्यांनी देशाची माफी मागितली असती. जम्मू काश्मीरमध्ये आजही काश्मीरी पंडित अत्याचार होते, त्याबद्दल माफी मागितली असती. महिलांवरील अत्याचार वाढत आहेत त्याबद्दल माफी मागितली असती. पण प्रत्येक वेळा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कृती करायची, पावलं टाकायची ही आमच्या प्रधानमंत्री यांची खासियत आहे. त्यांच्यामुळे छत्रपती शिवरायांची मागितलेली माफी हा व्यक्तिगत विषय आहे, हा राजकीय विषय आहे. ही जरी माफी मागितली नाही तर महाराष्ट्रात आपल्याला माफ करणार नाहीत, पण महाराष्ट्राने तुम्हाला माफ केलेलं नाही हे तुम्हाला कळेल. या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे 2 उपमुख्यमंत्री यांनी भूमिका बजावलेली आहे. शिवरायांच्या अपमानात त्यांचा तपास कोण करणार? आरोपींना अटक कोण करणार? शिल्पकाराला ती सुपारी कोणी दिली? काही कोटीची त्यांची नावे कधी समोर येणार? सार्वजनिक बांधकाम खात्यानं केलेलं काम आहे, त्या मंत्र्यांचा राजीनामा कोण घेणार? आणि पुतळ्यामागचं जे ठाणे कनेक्शन आहे त्या ठाणे कनेक्शनचा सूत्रधार आहे मंत्रिमंडळात वर्षा बंगल्यावर, त्यांचा राजीनामा कोण घेणार? छत्रपती शिवरायांची कोणाचीही तुलना होऊ शकत नाही, म्हणून मी म्हणत आहे ही राजकीय माफी आहे. प्रधानमंत्री यांना यात राजकारण आणायचं आहे. वीर सावरकर यांचा विषय पूर्णपणे वेगळा आहे. सावरकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना कदापि होऊ शकत नाही. वाटल्यास तुम्ही प्रधानमंत्री आणि आमच्या 6 सोनेरी पान यांचा सावरकरांचं पुस्तक प्रधानमंत्री यांना वाचायला पाठवू. सावरकर यांच्याविषयी पूर्णपणे वेगळा आहे. काँग्रेसने काय करायचं हा काँग्रेसचा प्रश्न असेल, पण आपण वीर सावरकर यांना अद्यापही भारतरत्न देऊन का सन्मानित केलं नाही त्याबद्दल तुम्ही सावरकरांची माफी मागावी.
इकडे सर, इकडे.
ओके, रोल का सर? छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या दुर्घटना झाली, त्याच्या संदर्भात पंतप्रधानांनी माफी मागितली, परंतु त्यांचेच पक्षाचे नेते असं म्हणतायत की 140 कोटी लोकांच्या पंतप्रधानांनी छत्रपती माफी मागितली.
त्यांचे लोक म्हणजे कोण? भारतीय जनता पक्षाचे
गुलाबराव पाटील.
किंवा मिंधे गटाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काल महाराष्ट्रात आले. वाढवण बंदराच्या संदर्भात एक भूमिपूजनाचा काहीतरी कार्यक्रम होता. तिकडल्या कोळी आणि आदिवासी बांधवांनी त्यांना काळे झेंडे दाखवले. त्यांना काळे झेंडे दाखवले, त्यांचा निषेध केला. Modi go back, Modi go back, Modi परत जा अशा घोषणा दिल्या. मोदींनी पाहिलं असेल की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सिंधुदुर्ग किल्ल्याच्या राजकोटवरून ज्या पद्धतीनं कोसळला आणि जो संतापाचा लावा इथे उसळला महाराष्ट्रात, त्याच्यामुळे जर आपण माफी मागितली नाही तर भविष्यात महाराष्ट्राच्या संतापाला तोंड द्यावं लागेल. त्याच्यामुळे त्यांनी काल राजकीय माफी मागितली. प्रधानमंत्र्यांची माफी राजकीय माफी आहे. उद्याच्या निवडणुका विधानसभेच्या डोळ्यासमोर ठेवून माफी मागितलेली बरी. याच्यामध्ये फार मोठी छत्रपती शिवाजी महाराजांविषयीचं प्रेम, महाराष्ट्राविषयीचं प्रेम, आत्मीयता हे असण्याचं कारण नाही. पण माफी मागवून जर प्रश्न सुटत असेल तर माफी मागून टाकावी असा सल्ला त्यांना या राज्यातल्या लोकांनी दिलेला दिसतो. प्रधानमंत्र्यांनी मागितलेली माफी ही पूर्णपणे राजकीय स्वरूपाची आहे. त्यातून सुटका करण्यासाठी या संकटातून, पण त्या माफीमुळे प्रश्न सुटत नाही. ज्या प्रकारचा घोर अपमान छत्रपती शिवरायांचा या महाराष्ट्रात झालाय, या सरकारकडून झालाय, मोदींनीच निर्माण केलेलं हे सरकार आणि संकट आहे. मोदींनी त्यांचं काम केलं, महाराष्ट्र महाराष्ट्राचं काम करेल. मोदींनी जरी माफी मागितली असली तरी उद्यापासून या राज्यभरात जो सरकारला जोडे मारण्याचा आंदोलनाचा कार्यक्रम आहे त्यात कोणताही बदल होणार नाही. उद्या 11 वाजता सन्माननीय शरद पवारजी, माननीय उद्धव ठाकरे साहेब, नाना पटोलेजी यांच्यासह महाविकास आघाडीतले सर्व घटक, लाखो कार्यकर्ते एकत्र येतील आणि छत्रपती शिवरायांच्या अपमानाबद्दल सरकारला जोडे मारतील, जोडे मारतील. प्रधानमंत्र्यांना जर खरोखर अशा घटनांचं गांभीर्य असतं, दुःख असतं, तर 5 वर्षापूर्वी पुलवामात आमच्या 40 जवानांची हत्या झाली तेव्हाही त्यांनी देशाची माफी मागितली असती.